नवी दिल्लीमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते. देवेंद्र फडणवीसांची विनंती अमित शहांना अमान्य, सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय लांबणीवर. लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे महायुतीचे सर्वच नेते निराश झालेले असून पुढील विधानसभा निवडणुकांसाठी रणनीती आखण्यासंदर्भात ते बोलत आहेत. त्यातच भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील महायुतीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली होती. तसेच वरिष्ठांनी मला सरकारमधून दूर करावं अशी विनंती मी त्यांच्याकडे करणार आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री पदावरून आपण दूर होणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. फडणवीसांच्या या विधानानंतर राज्यात चांगलाच गदारोळ माजला. भाजपच्या नेत्यांनी फडणवीसांच्या या निर्णयाला विरोध केला होता. आता दिल्लीत झालेल्या बैठकीत भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांनी याबाबत थेट आदेश दिला आहे. तुमचे काम सुरू ठेवा, शपथविधीनंतर सविस्तर बैठक होईल असं अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीसांना म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री आणि आज दुपारी अशा दोन वेळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यामुळे कालची अपूर्ण चर्चा आजच्या दुपारच्या दुसऱ्या भेटीत पूर्ण झाल्याचं समजून येतंय. फडणवीस यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतल्यानंतर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं की सध्या तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा. नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय करू. महाराष्ट्रात काय करेक्टिव्ह उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आराखडा तयार करू, पण तोवर तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा असा सल्ला अमित शहा यांनी फडणवीसांना दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.